विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक प्रश्न आहे, ज्या प्रश्नात आपल्याला काही अंक दिलेत. उदाहरणार्थ 15, 12 आणि 3, त्याच पद्धतीनं 44, 28, 8, 64, 53 आणि इथं प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे विचारलेलं आहे. त्यासाठी पर्याय आहेत आपल्याकडे 13, 30, 70 आणि 118. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढण्यासाठी विचार करावा लागेल. व पहिल्यांदा आपल्या इथे सर्व स्पष्टपणे दिसतंय की 15 वजा 12 केल्यानंतर 3 येते, जे हित आहे. परंतु 44 मधून जर आपण 28 वजा केले तर 14तून 8 गेले 6 उरले आणि 4तून 3 गेले 1 उरले, 16 यायला पाहिजे. ही तर 8 आहे. म्हणजे हा जो लॉजिक आपण लावला होता आता, तो लॉजिक आपला पूर्णपणे चुकीचा आहे असं आपण म्हणू शकतो. मग आपण दुसरा काहीतरी विचार करावा लागेल. जर समजा आपण या 15 आणि 12 यांची बेरीज केली, 15 आणि 12ची बेरीज केली तर ते येते 27. परंतु त्या 27 आणि या 3चा संबंध आपल्याला जोडायचा आहे आणि म्हणजे ही ती संख्या मिळणार आहे. म्हणजे या 3ला आपण जर 9 न गुणलं तर आपल्याला 27 मिळते. त्या पद्धतीने इथं पुढे होते का बघू. या दोन्हींची बेरीज केली, या दोन्हींची बेरीज होते 44 आणि 28 72, आणि ह्या 72चा आणि या 8चा या पद्धतीने संबंध जुळतोय का बघूया. तर 8ला 9 न गुणलं तर 72 येतं. म्हणजे या दोन्हीची जी बेरीज असेल त्या बेरजेला इथली संख्या आणि इथल्या संख्येला 9 न गुणलं तर ती बेरीज येणार आहे. सर्वप्रथम आपण बेरीज बघूया किती येते. बेरीज किती येते? 64 आणि 50, 114 आणि 3, 117 येते. म्हणजे 117 हे कुठल्या तरी संख्येला 9 न गुणल्यावर आलेलं आहे, म्हणून आपण ह्या 117ला 9 न भागूया. 9 न भागलं, 9 1 9 आणि उरलं 2, 9 3 27, 13. म्हणजे 13 या संख्येला 9 न गुणलं तर 117 येतं, जी की यांची बेरीज आहे. आणि मग 13 पर्याय आहे का आपल्याकडं? तर पर्याय क्रमांक 1 आहे.